गहन याचेही महिमान कोण वर्णी.
प्रभू रामचंद्र भगवान, पवनसुत हनुमान महाराज, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की. सर्व ज्ञानवंत गुणवंत आदरणीय वंदनीय वयोवृद्ध तपोवृद्ध अधिकार संपन्न श्रोते मायबाप माता माऊल्या लहान थोर या सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो. गुरुवर्य गुरुनाम भगवान बाबा, गुरुवर्य गुरुनाम माऊली दादा आणि भक्त शिरोमणी हनुमानजी यांच्या समोर लोटांगण घालून या ठिकाणी वेड्यावाकड्या शब्दात कथेचं अनुसंधान. कथा गोड आहे, पण आल्याबरोबर म्या म्हणजे ते आपल्या जुन्या भाषेमध्ये काय केलं सांगळे महाराज लगेच तासा
काय केलेलं आहे?
असू द्या. ती माहिती कोण कोणाला सांगताय, कोण बोलायले, मला त्याचा संदर्भ दाखवा.
सीता सीता त्रिजटा.
त्रिजटे महाराज राक्षस कुळामध्ये जन्म त्रिजटेचा आहे, पण ज्ञान कुठलं सांगायला माहिती का? याचं काय कारण आहे हो? अर्ध क्षण घडता संताची संगती तेने होय शांती महत पापा, संताचे संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पण ते संगतीचा परिणाम. बरोबर आहे का नाही? आता संगतीमध्ये येऊनच नाही बसल्यावर त्याच्यावर काय करायचं? त्या मोठं पाणी ओतून तरी काही उपयोग होईल का? त्याला संगत लागते महाराज. यांना संगत घडली आणि सांगितलं बाई प्रभू रामचंद्र कोण आहे तर वेदा नाही नाही कळला अंत पार ज्याचा कानडा राजा पंढरीचा. धन्यवाद. याला म्हणायचं चारदरी, श्री क्षेत्र चारदरी, बरोबर आहे का नाही? आंतरीचे धावे स्वभावे बाहेरी धरिताई परी आवडे ना, आपोआप पानात बाहेर पडतंय महाराज. त्याचं कारण काय? भूमीचे मार्दव सांगे कोंबाची लवलव आचार गौरव स्वकुलीनाचे, तसं ह्या भूमीचं मार्दव आहे. जिथं वेदाला मौन धारण करावं लागलं, चार वेद सहा शास्त्र अठरा पुराण जे नेती नेती म्हणले ते कोण आहेत? प्रभू रामचंद्र आहेत. आणि त्यांना मरण ज्यांचे असणार, मरणातीत ज्यांची अवस्था आहे, काळावर ज्यांचं नियंत्रण आहे, त्या रामाला काय होईल? ते सांगताय कोण एवढं ज्ञान असणार की त्रिजटा सांगू लागली सीतादेवी, तुझ्या रामाला काही झालेलं नाहीये. असा संवाद त्या ठिकाणी चाललेला आहे. वाचा.
ऐसे देखोनी रघुनाथा आपापणा विसरे सीता.
सभा कोंदली स्वरूपता पती परमार्था देखो
पती परमार्था देखोनी आपापना विसरली सीता. आठव नाठव गेला भावा भाव झाला स्वयमेव. पांडुरंग भक्तीला देव आवडतो आणि देवाचा आणि भक्तीचा वियोग झाल्यावर महाराज अशी अवस्था होती या. म्हणून करता हे सर्व दुःख नाहीसं झालं बघा जगज्जननी मातेचं, सीता देवीचं. आप आपणा विसरून गेल्या का? देखता श्रीराम परमार्था परब्रह्मा. काय म्हणायचे ते म्हणा, पती परमेश्वर, बरोबर आहे का? पतीची या माता. आता पाच पतीवरते मध्ये तर आईसाहेब सीता देवीचं नाव आहे महाराज, पण आपल्या पतीविषयी याच रामायणात आहे. म्हणून रामायणातलं हे काही काही घ्यावं लागतंय आपण, बरोबर आहे का नाही? नाही तर मला काय ते सांगू नका, पुराणातले वांगे असं जमतंय का? इथं सांगायचं मांड्या थापटून आणि आपल्या आचरणात म्हणल्यावर काहीच नाही. इथं एक ओवी त्याच्यामध्ये त्या मुद्रिकेला पाहिल्याच्या नंतर आचळू सरसावला, म्हणजे सीतादेवीनं काय केलं, आपला पदर घेतला, बरोबर आहे का नाही? मग हे अनुकरण हे रामायण सांगतंय या. आणि म्हणून इथं म्हणले ही सर्व आनंदी अवस्था किंवा या अवस्था कुणाची झाली? जगज्जननी मातेची झाली. वव्या थोड्याच आहेत वाटतं, मी म्हणतो दादा हे बसू द्यावं.
जाता सोय रावण खेळणी श्रीराम सुप्रसन्न देवोनि निजात्म दर्शन सुख संपन्न मज केले.
सुख संपन्न मज केले देवोनी आत्मदर्शन. मग राम आणि सीता हे दोनच नव्हते, पण स्मरण केल्याबरोबर या छळनाचं, राजा रावणाच्या छळनाचं दुःख मला त्या ठिकाणी स्पर्श करू नये म्हणून माझ्या प्रभून, प्रभू रामचंद्रानं मला आत्मदर्शन देऊन काय केलं? सुखी केलं, समाधानी केलं, आनंदी केलं. जिथं शोक कोटी मज त्याचा, हे आपल्याला जमलं पाहिजे, बरोबर आहे का नाही? ही घेण्यासारखी ओळी आपल्याकरता. माझ्यावर कोणी उपकार केला? राजा रावण महाराज, आपल्याला राजा रावण महाराजांचा पण अधिकार नाही, कारण पूजा करता फुल जर कमी पडलं तर शिरकमळ अर्पण हे राजा रावण महाराज होते. दोन नंबरचे बाणासूर होते. तसं त्यांनी त्यांना कपटी म्हणूच नाही म्हणले, माझ्यावर उपकार केला. आणि खरंच महाराज उपकारच मानावर का, ज्यांनी आपल्याला इथं आणलं, ज्यांनी आपल्याला घडवलं, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई ठेविता हा पायी जीव थोडा, कृपा कटाक्षाने हरिले आपल्या पदी बैसले. हे ज्यांनी केलं का वारंवार त्यांच्या किती जरी चरणावरती आपण नतमस्तक झालो का, कोण देईल हो महाराज मला सांगा तुम्ही. याच रामायणामध्ये आपण ओव्या ऐकतो, परी लोखंडाला.
सोनं करतो पण पैस पैसाची जागा देतो का? आपल्या पदी बैसविणे हे फक्त संतच करू शकतात, हे फक्त गुरुच करू शकतात. चला, आईसाहेब सीतादेवीने सांगितलं ते दुःख मला या ठिकाणी होऊ दिलं नाही, आत्मदर्शन मला प्रभू रामचंद्रानं दिलं, हे तर झालं, पण राजा रावण महाराजाला मी दोष देत नाही, त्यांनी मला रामाची भेट घडवून दिली, मला माझ्या पतीचं दर्शन झालं. पाहिलं होतं का नाही? त्या कोणतं विमान आहे ते, त्या विमानामध्ये बसून दाखविलं होतं ना, ते शरजाळामध्ये पडले, त्यांचं काही खरं नाही. हा हा पाहिल्याबरोबर काय अवस्था झाली, हे कुणी दाखविलं म्हणल्या राजा रावण महाराजांना दाखवलं. म्हणून त्यांचे माझ्यावर उपकार आहे, त्यांना कपटी म्हणू नये. खरं असणारा आत्मदर्शन, खरं असणारा स्वानंदाची प्राप्ती मला प्रभूच्या दर्शनामुळे झालं. असं पुन्हा पुन्हा राजा रावण महाराजाचे ऋण त्या ठिकाणी जगज्जननी माता आईसाहेब सीतादेवी व्यक्त करू लागल्या, बोलू लागल्या. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, प्रभू रामचंद्र भगवान की जय, पवनसुत हनुमान महाराज, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आल्या.